25 ते 30 मेट्रिक टन जर उत्पादन आपल्याला चांगल्या प्रकारे घ्यायचं असेल तर अन्नद्रव्य व्यवस्थापन हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण की 25 टन जे जमिनीतून अन्नद्रव्य जे काय कांदा पीक काढणार आहे त्या प्रमाणामध्ये आपल्याला त्यांना अन्नद्रव्य देणं गरजेचं आहे. तर त्याविषयी काय तुम्ही माहिती सांगाल?
अन्नद्रव्य व्यवस्थापनाच्या बाबतीत बोलायचं झालं तर शेतकऱ्यांची धारणा आहे किंवा शेतकऱ्यांना ते अनुभव आहे, शेतकरी फार मोठ्या प्रमाणात रासायनिक खतं कांदा पिकामध्ये वापरत असतात आणि शेतकऱ्यांना हेही चांगल्यापैकी माहिती आहे की इथं कीड रोगावर किंवा फवारणीवर जास्त खर्च न करता अन्नद्रव्य व्यवस्थापन जितकं चांगलं करू तितकं त्याचं उत्पादन निघतं. परंतु अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना संतुलित अन्नद्रव्य व्यवस्थापन हा एक महत्त्वाचा भाग येतो, जो की कांदाच नाही सर्वच पिकांना लागू होतो. आणि ज्या अन्नद्रव्य व्यवस्थापनावर आपलं उत्पादन ठरतं, उत्पादनाची गुणवत्ता तर ठरतेच ठरते, पण आपल्या पिकामधली जी कीड रोगाचं जे प्रमाण आहे तर तेही त्यावर ठरतं. आणि कांद्याच्या बाबतीत विचार केला तर टिकवण क्षमता ही त्या अन्नद्रव्य व्यवस्थापनावर ठरते. कांदा पक्वतेच्या अवस्थेमध्ये आपण केला पाहिजे. दुसऱ्या डोसमध्ये आपण पोटॅशचाही वापर केला पाहिजे, कारण पोटॅशची गरज कांदा पक्वतेला असते, परंतु पोटॅश लागू होण्यासाठी कालावधी खूप मोठा असतो. त्यामुळे आपल्या म्युरेट ऑफ पोटॅश आणि शक्य असेल तर सल्फेट ऑफ पोटॅश आपण हे बेसलला किंवा पहिल्या टॉप ड्रेसिंगला करावं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि जे कांदा पक्वतेच्या अवस्थेत असेल तर तिथं आपल्याला जे वॉटर सोल्युबल 0050 आहे किंवा 05234 आहे तर तेही पाण्यातून सोडलं तर त्याचाही निश्चितच आपल्याला फायदा होतो. हे सगळं करत असताना हे सगळं मुख्य अन्नद्रव्याचं व्यवस्थापन झालं. याच्या जोडीला दुय्यम अन्न घटक पण लागत असतात किंवा सूक्ष्म अन्नद्रव्य पण लागत असतात, त्यावरही आपल्याला काळजी घेणं गरजेचं असतं.
आणि अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये की खतं जी आहे ती कांद्यामध्ये किती दिवसापर्यंत देणं गरजेचं आहे, जेणेकरून म्हणजे नंतरच्या कालावधीमध्ये जे काही कांद्याची सडाचं जे प्रमाण असतं किंवा डेंगळे येणे म्हणतात आपण, तो एक जो काही विषय असतो, तर खताचं जे काही नियोजन आहे किती दिवसापर्यंत करणं गरजेचं आहे?
हा महत्वाचा मुद्दा आहे की तुम्ही कोणतं खत देताय. म्हणजे जर तुम्ही विद्राव्य खत 05234 सारखे 0050 सारखे देताय तर कांदा काढणीच्या आधी जे शेवटचं पाणी देतो त्या पाण्याच्या आधीच्या पाण्यापर्यंत तुम्ही खत देऊ शकता. परंतु जे तुम्ही रासायनिक दाणेदार खतं, गोणीतली खतं ज्याला आपण 50 किलोची बॅग म्हणतो, तर त्यातून जी खतं देताय तर ती साधारणपणे कांदा आपला पक्वतेची अवस्था आहे 100-110 दिवसाची, जिथं आपण पाणी 90व्या दिवसापर्यंत बंद करतो, तर आपल्याला खतं ही 70-75 दिवसापर्यंत शेवटची आपण वापरू शकतो.
बरोबर.
त्यानंतर गोणीतली खतं वापरून ती कांद्यासाठी फायदेशीर नाही, ती आपल्या जमिनीत तशीच राहणार. नत्रासारखं जे खत आहे तर नत्राचा वापर आपण ज्यावेळेस करतो तर कांद्यामध्ये बरेच शेतकरी घाबरतात की नत्र वापरलं की कांदा सडतो. हे खरं आहे, पण ते 100% खरं नाही. नत्राचा वापर कांदा पिकामध्ये कांद्याच्या डेव्हलपमेंटसाठी, कांद्याच्या वाढीसाठी किंवा कांद्याची जी पात आहे तर ती योग्य पद्धतीने वाढण्यासाठी नत्राचा फायदा असतो, उपयोग असतो. मग सुरुवातीचे जे 45 दिवस आहे तोपर्यंत आपण नत्राचा उपयोग करू शकतो. 45 दिवसाचा कांदा झाल्याच्या नंतर आपण नत्राचा वापर टाळायचा आहे. मग आपण पालाश आणि स्फुरद यासारख्या मुख्य अन्नद्रव्यांवर भर द्यायचा.
कॅल्शियम हे एक अन्नद्रव्य आहे, त्याचा सुद्धा महत्त्वाचा रोल आहे कांद्या पिकामध्ये.
नक्कीच नक्कीच. कॅल्शियम या अन्नद्रव्याचं मुख्य काम पेशींच्या ज्या भित्तिका असतात, म्हणजे जशी आपल्या आपण आपल्या शेताला कंपाऊंड करतो तसं पिकाला त्याच्या पेशींसाठी जे कंपाऊंड लागतं, संरक्षण लागतं, तर ते कॅल्शियम पुरवत असतं. त्यामुळे कांद्याची गुणवत्ता वाढवायची म्हणजे कांद्याच्या जे काही पेशी आहेत तर त्याचं कंपाऊंड तर भक्कम असलं पाहिजे, म्हणून कॅल्शियमचा वाटा आहे. दुसरं असं की कॅल्शियमच्या वापरामुळे पिकावर येणारे जे काही रोग आहेत तर ते रोगांच्या विरोधात लढण्याची जी बळकटी आहे तर ती पिकाला कॅल्शियम देत असतं. त्यामुळे कॅल्शियमचा वाटा हा निश्चित आहे. आपण कॅल्शियम फवारणीद्वारे म्हणा किंवा जमिनीतून ब्रॉडकास्टद्वारे आपण दोन्ही पद्धतीने देऊ शकतो. त्यासाठी आपल्याकडे ऑप्शन कॅल्शियम नायट्रेट आहे, त्यानंतर नॅनो कॅल्शियम आहे C11 म्हणून, आणि कॅल्शियम EDTA बाजारामध्ये मिळतं. यापैकी आपण एकाचा वापर करू शकतो.
मग आता कॅल्शियमचा ठीक आहे, मग कॅल्शियम नंतर बोरॉन एक अन्नद्रव्य आहे, त्याचं काही महत्त्व आहे का कांदा पिकामध्ये?
कॅल्शियम आणि बोरॉन हे सहयोगी पद्धतीने काम करणारे अन्नद्रव्य आहेत. मग कॅल्शियमचा चांगला अपटेक होण्यासाठी आपल्याला बोरॉन ची गरज पडते, किंवा कॅल्शियम हे पिकामध्ये चांगल्या पद्धतीने वहन होत नाही, ते वहन करून घेण्यासाठी म्हणून थोडीशी मदत आपल्याला बोरॉनची होते. आणि मित्रांनो, कांदा डबल पत्ती येत नाही हे शेतकऱ्यांचं म्हणणं असतं. डबल पत्ती येण्यासाठी काय, तर कांद्याची जी काही ही रचना तुम्ही पाहिली तर ही जेवढ्या पाती कांद्याला आहेत तेवढे कांद्याला खाली आवरण बनत असतात. एक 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 जर पाकळी बाजूला केली तर ती एक एक पातीची एक पाकळी बनते. ह्या ज्या बाहेरच्या पात आहे ही जर आपण टिकवली तर ही कांद्याच्या बाहेरचं जे काही आवरण आहे किंवा ज्याला आपण जी कडक पत्ती म्हणतो तर ती टिकते. ही शेवटची किंवा ही बाहेरची पत्ती टिकवण्याचं काम हे कॅल्शियम आणि बोरॉनचा रोल आहे. तर कॅल्शियम बोरॉनचा आपण वापर केला पाण्याद्वारे असेल किंवा फवारणीद्वारे असेल तर त्यामुळे आपल्याला ही शेवट कडेची पात ती टिकवता येते आणि ती टिकल्यामुळे आपल्या कांद्याला जी पत्ती आहे तर ती डबल मिळते किंवा चांगली मिळते आणि याचाच फायदा आपल्याला साठवणुकीसाठी किंवा टिकवण क्षमता वाढण्यासाठी पण होतो. तर अशा पद्धतीने आपल्याला या गोष्टीची काळजी घ्यायची.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला सांगा आणि इतर शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा.